ताज्या वाटणातील मसाले भात अतिशय अप्रतिम असा लागतो. सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? मग चला करूयात.
नमस्कार, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मंडळी, आज आपण ना मस्त ताज्या वाटणातील मसाले भात कसा बनवायचा ते बघतोय. आता याआधी आपण डाळ भात, वरण भात, वांगी भात, लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात कसा बनवायचा ते बघितलं आणि ते सगळे व्हिडिओ अजून खूप वेगवेगळे आपण भाताचे प्रकार बघितलेले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ आपल्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत आणि त्याच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर कुणाच्या बघायच्या राहून गेल्या असतील तर नक्की बघा. तर आज आपण ना मस्त ताज्या वाटणातला मसाले भात बनवतोय आणि कुकरमध्ये आपण हे भात बनवणार नाहीये, तर आपण हा भात पातेल्यात बनवतोय. चवीला ना जबरदस्त लागतो आणि रेसिपी तर नेहमीप्रमाणेच अगदी सविस्तर असणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन आपल्या स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर चला सुरुवात करूयात ताज्या वाटणातील मसाले भात बनवायला.
इथं दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ भिजत घालायचा नाही तर फक्त धुवून घ्यायचा. आता हा तांदूळ थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि एक वाटण तयार करून घेऊयात. आता वाटण बनवण्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, पाच ते सहा लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार आहे. त्यानंतर इथं गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की कढीपत्ता घालूयात. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत ते घालूयात आणि मध्यम आचेवर हा कांदा परतून घेऊयात.
इथं मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही बारीक चिरून घालू शकता. आता मध्यम आचेवर आपण हा कांदा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात आपण तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण व्यवस्थित असं परतून घेऊयात. या पद्धतीचा मसाले भात मला प्रचंड आवडतो, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. एकदा तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तो कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता इथं आपण हे वाटण व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. वाटण परतलं की आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. त्यानंतर अर्धी वाटी मटार, त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत ते घालूयात. मुठभर शेंगदाणे घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथं मी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत, तुम्हाला जर भाजलेले शेंगदाणे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूयात आणि हे मिसळून घेऊयात. हळद घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हळद घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालूयात. आता तांदूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून परतून घेऊयात. तांदूळ चांगला परतून घ्यायचा. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून हा तांदूळ व्यवस्थित परतून घेतला की यामध्ये गरम पाणी घालूयात. आपण जेवढा तांदूळ घेतलाय त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचे, म्हणजे आपण इथं दोन वाट्या तांदूळ घेतलाय तर त्यासाठी चार वाट्या गरम पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिसळून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता मीठ घातल्यानंतर हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात दोन चमचे साजूक तूप. तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल.
आता तूप घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घेऊयात. आता गॅस मोठा करूयात आणि ह्याला एक उकळी काढून घेऊयात. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल ह्याला उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करूयात आणि यावर एक अर्धवट असं झाकण घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर हा भात शिजेपर्यंत हे व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. अधूनमधून यावरचं झाकण काढायचं, हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की पुन्हा यावर झाकण घालायचं आणि हा भात शिजेपर्यंत व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल भात व्यवस्थित असा शिजलेला आहे. एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूयात. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर किसलेलं सुकं खोबरं घालूयात. कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस घातला की आता हलक्या हाताने हे व्यवस्थित असं प्रेस करून घेऊयात. तर आता इथं तुम्ही बघू शकाल एकदम मस्त असा ताज्या वाटणातील मसाले भात बनवून तयार आहे.
तर इथं ताज्या वाटणातील मसाले भात बनवून तयार आहे. आहे ना करायला अगदी सोपा आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो बरं का. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.